नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये मोहोळ शहरातील एस टी स्टँडवरून महिलेच्या गळ्यातील दागिने चोरी झाल्याचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने मोहोळ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाच्या अंमलदारांनी सी सी टी व्ही फुटेजचा पाहिले. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दोन महिला संशयास्पद फिरताना आढळत होत्या. त्या गर्दीमध्ये घुसून परत मागे बाजूला निघणे, बस आल्यानंतर बसमध्ये चढण्यासाठी गर्दी करणे आणि परत बसमध्ये बसत नव्हत्या. त्यावरून डाऊट वाढला. त्यांची माहिती काढली असता त्या उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणच्या असल्याची माहिती मिळाली. आमच्या तपास पथकाच्या लोकांनी त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून पंढरपूर शहर, मोहोळ, त्याचप्रमाणे कुर्डवाडी अशा तीन पोलीस स्टेशनच्या हद्दीत एस टी स्टँडवर चोरी केलेल्या दागिने याच्या केसेस ओपन झाल्या. एकूण सव्वीस तोळे सोनं त्यांच्याकडून जप्त केलं. एकूण आठ गुन्हे मोहोळ शहरा मोहोळ पोलीस स्टेशनचे आठ, कुर्डवाडीचे तीन आणि पंढरपूरचे एक असे बारा गुन्हे उघडकीस आणलेले होते आणि त्या महिलांना त्या सगळ्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. ह्या संदर्भात ह्या झालेल्या चांगलं डिटेक्शन आणि बेस्ट रिकव्हरी म्हणजे प्रत्येक गुन्ह्यातील गेलेला सर्व मुद्देमाल जसाच्या तसा आम्हाला जप्त करता आला आणि त्यासाठी सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांनी बेस्ट डिटेक्शन म्हणून मोहोळ पोलीस स्टेशनला मागच्या क्राईम मीटिंगमध्ये अवॉर्ड दिले आहे. अतुल कुलकर्णी साहेबांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्याचा चार्ज घेतल्यापासून प्रत्येक क्राईम मीटिंगला वेगवेगळ्या हेडखाली चांगली कामगिरी करणाऱ्या, मग त्या ऑफिस वर्कमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील, त्याचप्रमाणे इतर दैनंदिन कामकाजामध्ये चांगली उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अशा वेगवेगळ्या बारा हेडखाली बक्षीस देण्याची योजना सुरू केली आहे प्रत्येक क्राईम मीटिंगमध्ये. आणि त्यामुळे नक्कीच त्या पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदारामध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे आणि त्यांना कामामध्ये रस वाढलेला आहे. त्याच पद्धतीचं बक्षीस आमच्या मोहोळ पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे पोलीस हवालदार हेंबाडे, पोलीस नाईक ढवळे, पोलीस नाईक मोरे, त्याचप्रमाणे मिसाळ, सावंत, राठोड, पवार या लोकांची ही कामगिरी त्यांचा साहेबांनी क्राईम मीटिंगमध्ये रिवॉर्ड देऊन त्यांना सन्मानित केले आहे.